नमस्कार गाववाल्यानो. गाववाल्यानो आज आपण कुंभारमाठी गेलेले असो. तर कुंभारमाठी आज गवळदेव असा. पाठी तुम्ही बघू शकतास की सगळे गाडी वगैरे लागलेले किती आहेत ते. तर आता आपण थंय जातलो, त्याच्यानंतर थैली जी गवळदेवाची जी काय प्रथा परंपरा जी असा ती आपण सगळी माहिती करून घेतलो. त्या ठिकाणी नैवेद्याची वगैरे कशी पद्धत आहे ती पण बघतलो आणि त्याच्यानंतर मग आपण गवळदेवाचो महाप्रसाद घेतलो आणि परिपूर्ण असो आजचो व्हिडिओ आपल्या करूचो हा. तर चला आपण जास्त बोलत राहूया नको, लगेचच जाऊया थंय.
दशरथ, त्याच्यावर मारूया काय भाजी जरा.
चालू केलं काय पाम्या बातचीत करतो प्रमोद भोगावकर, त्याच्याकडे जा. देवस्थानापासून ये हयतेसून.
एकदम चार टाक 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 तू.
गावाल्यान तुम्ही बघू शकता ही पद्धत जी असा ती अनोखी पद्धत आहे. ह्याच्यात तुम्ही पिवळ्या रंगाचो एक कॉइन टाकलेलो असा पाच रुपयाचो. गेल्या वर्षी दहा रुपयाचो टाकलेलो होतो, यंदा पाच रुपयाचो कॉइन टाकलेलो असा.
हे कसली मुलाखत आहे, घरात का वडे नाही बनवणार?
आता बघा
एक तर वाईट किती
दिसतो रे तुम्हाला, बघा तो कॉइन असा टाकलेलो त्याच्यात.
आणि मोबाईल
अशी ही अनोखी पद्धत असा इकडे गवळदेवाची.
हे गॅस गेलो लाव, बाहेर गेलो, बाहेर गेलो, गॅस बंद केलंय, चालू करा आणि लाव.
कुंभारमाठचे सगळे बालगोपाळ मंडळ लहान थोर सगळे हय येऊन गवळदेवाचो कार्यक्रम हय करतात. त्या ठिकाणी हय बाजूक देवस्थान असा चांगभलं म्हणून.
चालू केलं, बंद केलंय, मी बंद केलंय. किती वाटतं कागद नाही, गवात घ्यायचा
सगळं सामान आणून या ठिकाणीच सगळं जेवण केलं जाता. भात, गोडी डाळ, बटाट्याची भाजी, वडे, सोलकढी आणि गोड पदार्थ पण असतात स्वीट डिश म्हणून.
मुळीच बरं गाडी घालता रे, तेव्हा बरं लागा रे. मुळे
सगळे दिले होते, ह्या करतात ना पाईपलाईन.
हो.
तुझा म्हणणं पप्पू काय आता सांगा.
हे बघा हे बालगोपाळ मंडळ असं ते छोटे मंडळी वडाप मारू गेला असं हसत ते वडाप मारू गेलेले तयारीत असत. वड्यावर ताव मारतलास की याच्यावर भातार, भातवाले आहेत सगळे. सोसायटीचे माणूस पण इलेले असत.
आपल्यासोबत आता गेल्या वर्षीपासून इकडे पहिले ग्रामस्थ झाले धामापूरकर सर, तर त्याच्यामुळे बघू शकतात बाजूकच त्यांच्याने आपलं घर बांधलेलं आहे गेल्या वर्षी. गेल्या वर्षी त्यांचं पहिलं गवळदेव होतो, ह्यो दुसरं. तर ते आपल्याला आता माहिती देतले गवळदेव कसो असतं, त्यांना सगळं आता हयले रीतिरिवाज हयले कुंभारमाठची माहिती झालेली असत, त्याच्यामुळे आपण आता त्यांच्याकडसून माहिती घ्यायची आहे.
भगवान गोपालकृष्ण हे आपलं आराध्य दैवत आहे आणि गोपालकृष्णाने जो पायंडा घालून दिलाय तो आजतागायत इथले लोक त्या पायंड्याप्रमाणे चालत आहेत, त्या रीतिरिवाजाप्रमाणे. आणि ह्या आपल्या हिंदू धर्मशास्त्रातील गवळदेव हे मला वाटतं की सगळ्यांच्या आवडीचा असं एक व्रत आहे. खरं गवळदेव गवळदेव असं जे आपण म्हणतोय, इंद्राशी प्रतारणा करून भगवान गोपालकृष्णांनी पहिल्यांदा गाई गुरांचं पोषण करणाऱ्या पर्वताचं रक्षण केलं, त्या पर्वताची पूजा करायला सांगितलं, त्याला आराध्य मानलं. आणि तो पर्वत कोणता आहे तर गोवर्धन हा पर्वत आहे. आता गोवर्धन पर्वत सगळीकडे नसणार ना, मग त्याची छोटीशी प्रतिकृती म्हणजे काय आहे, इथले गवळदेव आहेत. खरं खूप नैसर्गिकरित्या पाहिलं ना तर इथे जी चरणारी गाई गुरं आहेत ती एका भव्य झाडाच्या खाली सावलीखाली थांबतात संध्याकाळ दुपारच्या वेळेस, आणि त्यांना राखणारे गुराखी सुद्धा इथेच आपली शिदोरी सोडतात आणि खूप आनंदाने वनभोजन रोज घडत असतं त्यांचं. त्याची आठवण म्हणून वर्षातून तर निदान एकदा आपण हे वनभोजन करत असतो गवळदेवाकडे. आणि इथला गवळदेव किंवा गोवर्धन पर्वत म्हणजे हा इथे जे एक काजऱ्याचं प्रचंड झाड आहे, देवाचं झाड म्हणतो, मोय आहे त्याच्यामध्ये, आणि आणखी छोटी छोटी रानातली फळं जी गोड आहेत खाऊ शकतो अशा फळांची काही झुडपं आहेत याच्यामध्ये. हसोळी आहे, तोरण आहे, चिक चिकन म्हणतो आपण ती आहेत, आणि त्याचा सुद्धा आस्वाद मध्ये मध्ये घेता येतो आपल्याला. असं खूप निसर्गरम्य. आणि आणखी एक मला सांगावंसं वाटतं या देवस्थानाकडे, इथे तुम्ही ह्या भर दुपारी या, संध्याकाळी या किंवा सकाळी या, इथले जे वेव्ज आहेत, इथली जी शांतता आहे ती खूप मनाला, हा पॉझिटिव्ह एनर्जी आहे ती मनाला शांती देणारी आहे. तुमचे सगळे विचार नाहीसे होतात इथे येऊन शांत बसलात तर, एवढी शांतता आहे. आणि आज थोडी गजबज आहे, आम्ही सगळे आलोत म्हणून, तरी सुद्धा इथली शांतता भंग पावली नाहीये, इथला आनंद उल्हास कमी झालेला नाहीये. त्यामुळे भगवान गोपालकृष्णांनी घालून दिलेलं जे व्रत आहे ते आजतागायत आम्ही इथले सगळे लोक पाळतोय. इथे मोठ्या प्रमाणावर गवळी समाज आहे, कुंभार समाज आहे, आम्हीच जेवण करतोय, आम्हीच एकमेकांना वाढणार आणि त्याचा काला करून आम्ही सगळ्यांनी एकत्र खाणार, कारण आमचे विचार समान आहेत म्हणून आमचं भोजन सुद्धा समानच असलं पाहिजे. हा विचार गोपालकृष्णांनी सांगितलेला अजूनही आम्ही पाळतोय.
Thank you.
धन्यवाद.
प्रमोद, किती वाडी काढलेले? वाडी किती काढलेले? सात वाडी, सात निवेद्य, निवेद्य सात काढलेले आहेत ना. तो जो मोठो असा तो गवळ देवाचो, हा मुख्य नैवेद्य ह्यो असा.
त्याच्यावर एकवीस या वडे लागतात.
एकवीस वडे लागतात ना. तर
नको.
ते हा गवळ.
हे कसे एकवीस निवेद असतात आमचे देवाचे, ऐकलात?
समजलं. हा,
परंपरा असा केली आहे ना,
काय काय असतं त्या नैवेद्यात?
निवेदात आम्ही जो पदार्थ करतो तो असतो डाळ भात, वडे एकवीस असतात, जिलेबी गोड म्हणून जिलेबी,
बरोबर, वडे एकवीस असतात. हा, गोड पदार्थ जिलेबी असतं, बटाट्याची भाजी असतं, गोडी डाळ असतं म्हणजे वरण.
बटाट्याची भाजी, आणि गुळ आणि खोबरा ठेवतो, हा गुळ चुना
हा, गुळचून असतं, गुळचून असतं. त्याच्यानंतर हे ह्या पण की हा बटाट्याची भजी पण केलेली असत
आणि भजी, भजी निवेदात एकवीस झाले.
आणि सोलकढी पण असतं ना.
सोलकढी पण खोबरा पकडे ऐकलं. खोबरा आम्ही जो नारळ देतो ना तो नारळ गाराण्याचा, त्याच्यानंतर याच्यावरती शेरवणी म्हणून याच्यावर ठेवतो सगळं.
समजले. ओके.
हे राजगिया
गाववाल्यांना तुम्ही बघू शकता, पहिलो मा मान ह्यो चुलीचो असता म्हणजे अग्नीचो, अग्निदेवतेचो. तर पहिलो नैवेद्य अग्निदेवतेक दाखवलेलो असा.
तू आणि मी काय
नाही तसा नसतं बाबा.
अशा बाबा
पाच.
तो नंदू कढईवाला आहे हा.
असं काय बसलं कडे
तो सकाळपासून भजी काढून काढून कंटाळा जाऊन पायात
पान फिरव, पान फिरव.
तर मग गाववाल्यानं वाढलो वाढलो हा मिरची भजी. नवीन कुक बदलल्यामुळे आयटम पण बदललो, नवीन आयटम झालो. आपले मित्र चौकात चौकात सगळे येत.
तडको मार या बारीक सारीक
बघूया
दुकान बंद कर.
बाकीचे वाडी कसे काय हे करतात ते बघूया.
ही एक जुनी.
ही गायची वाडी, ही गायची वाडी ना पम्या. दुसरी वाडी गायची. बाहेरल्या देवाची एक वाडी ठेवलेली असा,
देवस्थान गोटन. या या देवस्थान
गोटन देवस्थान. चांगबल पण म्हणतात ना पम्या? ए पम्या, चांगबल पण म्हणतात ना?
चांगले.
चांग भला आमचा जवळ
कृष्णा.
ही गाय गोटन ना?
ही काय गोष्ट, पहिले पिंडी होती ती वा- झाड पडल्यामुळे गेली.
हम्म.
त्याच्यामुळे ह्या असत.
ठेव आता रे, जाणतो.
जाणतो का?
ठेव पुढे ठेव, खाली मागे ठेव, असं खाली खाली ठेव, ठेव खाली.
मोठी वाडी ती ही ती.
होय होय.
मोठी वाडी हो देवाचो म्हणजे आमच्या गवळ देवाक म्हणजे
थांब आधी जरा.
हा
राखण्यातर्फे आम्ही सगळं निवेद दाखवतो गोटमेश्वराक.
बरोबर बरोबर.
ऐकला ह्या आमचा गोटम हा मुख्य निवेद हो.
म्हणजे ह्यो मुख्य नैवेद्य.
ऐकलास?
हम्म
का महत्वाचं. आणि आमची गाय जरी आली तर आमका पहिलं खरवस हय दाखवू हय दाखवचो लागतं.
बरोबर. खरवस हय दाखवचो लागतं.
त्याच्यानंतर सगळीकडे
बरोबर. म्हणजे सगळ्या ह्या गुराख्यांचा ह्या मुख्य देवस्थान असा, त्याच्यामुळे मुख्य वाडी हय दाखवची लागतं.
मुख्य मुख्य देवस्थान आहे आमचा कुमारमाठ. मुख्य मुख्य निवेद हे दाखवचो लागतं आमका.
आणि वरती कुठं ना जाऊ काय तकडे देवळात.
ही आमची जुनी एक गोटन थकडे आधी
हा हा
पाणी सोड आधी सोडलं आधी गेलं.
पाणी सोडलं.
चल, नाही नाही जाऊ दे, ठेवलं ना.
वार्षिक गाराणे
बाबा देवा गवदेवा महाराजा सालाबादप्रमाणे यंदाही सालाबादप्रमाणे जो गवदेव साजरा केला जातात, त्याच्यावर नारळ नारळ ठेवलेला, बरं फळ ठेवला होता, मान्य करून गोड पदार्थ जिलेबी ठेवले, तसे तुम्ही सालाबादप्रमाणे नैवेद्य ठेवला होता, मान्य करून मान्य करून घे.
होय देवा, हो मान्य करून घ्या. हो ना,
गुरा सुखी राहा, त्यांची गुरा त्यांना शहरात सव्वा शहर देऊन दे. कोणता काय आजारी पाहिजे त्यांना लवकरात लवकर ठक ठक कर, पण पायाखाली घाला.
होय महाराज. हम्म.
याची गुरा जी राखते त्यांना सव्वा शहरात सव्वा शहर सगळ्या गावातली मंडळी सुखात ठेव, कोणाला पायाखाली घालून अशी भाषा चांगली करून घे.
सुखी ठेव. हम्म. गवळदेव महाराज की
क्षमा कर.
नारळ फोड, नारळ फोड आधी.
ना ती ठेवून मग नारळ फोडतो.
तुम्ही ना आम्ही आम्ही ते ह्या ठेवून येतो. ही गुराखाची वाडी हा ती अशी ठेवली जाता बाजू देवासाठी.
गुराख्याची हा बरोबर. गाववाल्याने ही गु गुराख्याची वाडी ही ठेवली जाता. तर गाववाल्यांदरम्यान आता ही पहिली पंगत बसलेली आहे बघा. ही उठली का आम्ही बसतलो त्याच्यानंतर.
दरवर्षी
हम्म. का सोलकडी दाखवा.
येता येता डाय येते.
हे बघा, ही पिळून केलेली सोलकडी असं,
स्पेशल स्पेशल मालवणी
खोबरा कातून पिळून त्याच्यानंतर मिरची वगैरे त्यात घातलेली, मिरची, कोथिंबीर, लसूण सगळं घातलेलं आहे याच्यात. ओरिजिनल या सोलकडी असा, ही मालवणी सोलकडी.
जेव्हा भरपूर जेव्हा हो ताट ताट तुमचा नाही. नाही काय दुसरं बघा मग जाताना. काय
उरतले, हा उरतले ते.
ही फक्त बटाट्याची हा की भोपळे घातलेले? फक्त फक्त बटाटे, बटाट्याची भाजी. ही मालवणी गोडी डाळ म्हणजे वरण. दिली बसा का लांब लांब सो
लांब लांब नाही जेवतो आपण तर मदत करीत होतो मग अशी करून गेलो मदत.
मदत नाही करणार. हो हा, पहिले तुम्ही होता जेवण करू. गाववाल्यांना आता ही शेवटची पंगत बसलेली आहे बघा. या ठिकाणचं एक वैशिष्ट्य असं म्हणजे पहिला जेवण कधीच संपणार नाही. किती जरी वाटसरू या ठिकाणी गवदेवाचा प्रसाद घेऊन जरी इले तरी पण कधीच या ठिकाणचा जो प्रसाद असतो तो संपणार नाही. तो बघू शकता अजून पण जरी वीस पंचवीस माणूस इले तरी माणूस अजून जेवू शकतो. भोगावकर दादा आता आमका सांगतले आता काय शिल्लक रावला
नाही, या वेळेचा कार्यक्रम संपन्न झालेलो हा आणि आता आम्ही सगळं आटपून आता घरी जातलो.
संपन्न आलो. सगळ्यांका प्रसाद वगैरे व्यवस्थित उरलेलो.
सगळ्या काय प्रसाद भरपूर उरलेलो असा, सगळं कधीच कमी पडणार नाही.
हो उरलो, कधीच कमी पडणार नाही ना.
सगळे अजून आमच्याकडे जवळजवळ पन्नासचे काय जास्त म्हणून जेवतील एवढं प्रसाद शिल्लक अजून इथे शेवणा सुट्टा भरपूर आहे.
जेवू शकतात बरोबर. शेवान सुटता बरोबर.
होय होय हो हो
हम्म, गोपाळकृष्णाच्या कृपेन शेवान सुटता. चला पुढच्या वर्षी भेटाय. हा
हो, पुढच्या वर्षी जायकाच्या नंतर दोन दिवसांनी. हो हो हा.
ठीक आहे ठीक आहे, thank you.